LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेची 73वी वार्षिक सभा उत्साहात पार. चेअरमन संतोष जगताप. दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची 73वी वार्षिक सर्वसाधारण सभा डेक्कन मॅन्युफॅक्चरिंग हॉल, सांगली येथे उत्साहात पार पडले. चेअरमन संतोष जगताप व व्हाईस चेअरमन फत्तू नदाफ यांच्या नियोजनामुळे सभासदांमध्ये समाधानाचे वातावरण होते. विरोधकांनी घोषणाबाजी करत सभागृहात प्रवेश केला, मात्र कोणताही लेखी प्रश्न न विचारता शेवटी सभागृहातून पळ काढावा लागला. चेअरमन जगताप यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांना समाधानकारक उत्तरे दिली. बँकेच्या 18 शाखा कोर बँकिंग प्रणालीवर असून कार्यक्षेत्र सांगली, सोलापूर, सातारा व रत्नागिरी जिल्ह्यापर्यंत विस्तारले आहे. बँकेकडे 6721 सभासद असून चेअरमन यांनी सभासद हिताचे आर्थिक धोरण स्पष्ट केले. गेल्या 3 वर्षात संचालक मंडळाने पगार बोनसऐवजी भव्य 5 मजली इमारत उभारल्याचे त्यांनी नमूद केले. सभेसाठी सांगली व सोलापूर जिल्ह्यातील शिक्षक सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.